कुख्यात गुन्हेगारच निघाला चोरीच्या घटनांचा सूत्रधार. नमस्कार, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत स्वारगेट पोलीस ठाणे हद्दीत पुणे जिल्ह्यातील कुख्यात व गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या चोरट्याला अटक करण्यात आली. कुख्यात गुन्हेगाराला ताब्यात घेतल्यानंतर पोलीस चक्रावले की आरोपी हाच चोरीच्या घटनांचा सूत्रधार निघाल्याचे समोर आले. शहरात पन्नासहून अधिक चोरी करणाऱ्या पुण्यातील उंड्री येथील उच्चवर्गीय कॉलनी सोसायटीत राहणाऱ्या चोरट्याला स्वारगेट पोलिसांनी अटक केली आहे. चोरट्याने स्थानिक सोनाराच्या संगमताने एक कोटीहून अधिक किमतीचे सोने, चांदी आणि हिऱ्यांचे दागिने विकले होते. या टोळीतील अन्य दोन सदस्य सुरेश बबन पवार आणि भीम करणसिंग राजपूत यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पुण्यातील मुळशी येथील गावचे उपाध्यक्ष सुरेश पवार यांच्याकडून दोन पिस्तूल आणि पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी या कारवाईत मोठ्या प्रमाणात चोरीच्या मौल्यवान साहित्यही जप्त करण्यात आलं आहे. या अटकेमुळे तपासात महत्त्वपूर्ण प्रगती झाली आहे आणि चोरीच्या नेटवर्कचा सखोल तपास सुरू आहे.